आज आपण तूर डाळ आणि चना डाळीचे झटपट आणि पटकन होणारे चटपटीत, चविष्ट आणि पौष्टिक असे हे 3 पदार्थ पाहणार आहेत, जे आपण नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. तर या ठिकाणी मी तूर डाळ आणि चना डाळ भिजत घातली होती रात्री. तर तूर डाळ 2 वाटी आणि चना डाळ 2 वाटी असं प्रमाण घेऊन ही रात्री साध्या नॉर्मल पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलं होतं आणि सकाळी ते निथळून घेतलं आहे. आणि ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये कमीत कमी पाण्यामध्ये छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला पाणी न घालता आपण याला थोडंसं वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी दाटसर असं आपण हे दळून घेणार आहोत. खूप जास्त पातळ आपल्याला हे ठेवायचं नाही आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्सरमध्ये आपण याला बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, ह्या कन्सिस्टन्सीचं आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. याच पिठाचे आपल्याला 3 पदार्थ तयार करायचे आहे, त्यामुळे हे पीठ खूप जास्त पातळ नसावं, कारण प्रत्येक पदार्थाला आपण ह्या पिठाची कन्सिस्टन्सी वेगळी वेगळी ठेवणार आहोत. तर त्याच पद्धतीने मी हे सगळं पीठ थोडंसं दाटसर घट्टसर असं दळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे सुरुवातीला आपण पहिला पदार्थ तयार करतो आहे, त्यामुळे यातला आपल्याला जेवढं पहिल्या पदार्थासाठी पीठ लागणार आहे तेवढं आपण एका दुसऱ्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं पीठ आपण फ्रीजमध्ये छान अशा बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. 2 दिवस हे पीठ फ्रीजमध्ये अगदी सहज टिकतं. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे हे पीठ लगेचच आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. या ठिकाणी मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 2 कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहेत. हे दोघंही आपण व्यवस्थित बारीक कापून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पिठामध्ये या ठिकाणी ओव्याची पावडर घालून घेतली आहे 1 चमचा, 1 चमचा जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद घालून झाल्यावर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जो ठेचा आपण तयार करून घेतला आहे तो यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर आपण जी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे ती घालायची आहे. भरपूर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरीने ह्या नाश्त्याला खूप छान चव येते. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये पाणी घालायचं नाही. ह्याच कन्सिस्टन्सीचं आपण छान असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता तव्यावरती छान असं तेल लावायचं आहे. छान तवा गरम झाला की यावरती आपण याचे छोटे छोटे वडे थापणार आहोत. या ठिकाणी मी छोट्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हात पाण्यामध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर पीठ घ्यायचं आहे. छोटे छोटे असे उंडे तयार करायचे आणि हे तव्यावरती घालायचे आहेत आणि हाताने जसं याला थोडंसं पसरवायचं आहे. गोलाकार आकार द्यायचा आहे आणि मध्यभागी छोटंसं होल करायचं आहे. असे छोटे छोटे वडे आपण याचे थापून घेणार आहोत. खानदेशामध्ये याला चानकी असं म्हटलं जातं. कढी चानकी हा अगदी फेमस असा खानदेशात पदार्थ आहे. सगळेजण अगदी आवडून हा पदार्थ खातात, इतका सुंदर आणि चविष्ट हा पदार्थ लागतो. आता हे पीठ थापण्यासाठी अजिबात कष्ट लागत नाही, कारण की इतका मऊसूत आणि सॉफ्ट असं हे पीठ आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस हा वडा थापताना किंवा चानकं थापताना पाण्याचा हात घालायचा आहे आणि मस्त असे तव्यावर जेवढे बसतील तेवढे हे वडे थापून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मी पूर्ण तव्यावरती जेवढे बसतील तेवढे वडे या ठिकाणी मी थापून घेतलेले आहे. आता सगळे वडे थापून झाल्यावरती यावरती आपण तेल सोडायचं आहे. मी तेलामध्ये हे भाजलेले आहेत, तुम्हाला हवं असलं त्यावर तुम्ही बटर किंवा तूप घालून भाजून घेऊ शकतात. आणि छोटे छोटे आकारात जर हे वडे केले तर मुलांना त्याचं छान असं अट्रॅक्शन वाटतं आणि मुलं अगदी आवडून खातात. अगदी सुंदर आणि चविष्ट असा हा नाष्टा तयार होतो. आता एक साईड छान अशी भाजली गेली की याला परत आपण पलटी करायचं आणि दुसरी साईड पण भाजून घ्यायची आहे. दोघीकडनं सुंदर अशा ह्या साईड भाजून घ्यायच्या आहे. खमंग भाजून झालं की ह्याची चव अगदी अप्रतिम अशी लागते. कमीत कमी वेळेत कमीत कमी तेलामध्ये हे वडे छान असे भाजले जातात. हे बघा, एक साईड दुसरी साईड भाजून झाली की परत अल्टीपल्टी करायचं आणि खमंग एकसारख्या कलरमध्ये हे वडे आपण शेकून घेतो आहे. मध्यभागी गॅसची आच जास्त असल्यामुळे मधला वडा पटकन भाजला जातो, त्यामुळे जे वडे कमी भाजले गेले ते वडे मध्यभागी शिफ्ट करायचे आणि एकसारखे असे छान खमंग भाजून घ्यायचे आहे. हे बघा, आपले सगळे वडे एकाच कलरमध्ये सुंदर असे खमंग भाजले गेलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व पिठाचे वडे करून घेणार आहेत. तर हे वडे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी कधीही खाऊ शकतात. तर खानदेशामध्ये हे चानके कढीसोबत खाल्ले जातात. या ठिकाणी मी कढी केलेली आहे आणि कढीसोबत हे चानके किंवा वडे आम्ही खाणार आहोत. तर अगदी अप्रतिम अशी सुंदर चव लागते मंडळी. तुम्ही एकदा हा प्रकार घरी नक्की ट्राय करा आणि मुलांना तुम्ही ह्या टिफिनमध्ये सॉससोबत सुद्धा खायला देऊ शकतात. आता या ठिकाणी आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी जे पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यातलं थोडंसं पीठ मी आता काढून घेणार आहे आणि या पिठाचा आपण दुसरा नाश्ता तयार करणार आहोत. तर या ठिकाणी आता हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं याला आपण पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसंच अगदी 2 ते 3 चमचे पाणी मी यात घातलं आहे. त्यानंतर साखर घातली 1 चमचा आणि चवीपुरता मीठ घातलं आहे. 1 चमचा मीठ मी घालून घेतलं आहे आणि साधारण 4 मोठे चमचे या ठिकाणी मी बेसन पीठ ॲड करणार आहे. आता हे सगळं जिन्नस घालून झाल्यावरती हे मिश्रण छान असं ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि थोडंसं स्मूथ असं याचं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण हे एकसारखं फेटून घ्यायचं आहे आणि मस्त असं स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार झालेला आहे आणि आता तवा मी गरम करत ठेवलेला होता. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे. तव्याचं टेम्परेचर थोडं कमी करायचं आहे. पाणी पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर जे बॅटर तयार केलं आहे ते एक एक पळी असं घालायचं आहे आणि अगदी छोटे छोटे असे याचे राऊंड उत्तप्पे तयार करून घ्यायचे आहे. याला तुम्ही उत्तप्पे म्हणू शकतात किंवा धिरडे म्हणू शकता किंवा घावनही म्हणू शकतात. अगदी हळूवार याला थोडं जाडसर पसरवायचं आहे, खूप मोठं करायचं नाही आहे. हे बघा, या पद्धतीने एका तव्यावरती माझे 3 असे धिरडे बसलेले आहेत. छान अशी याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, सुंदर अशी एका साईडने हे सगळे शेकले गेले की आपण याला पलटी करणार आहोत. हे बघा, मस्त अशी जाळी याला तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा सोडा इनो आपण यामध्ये वापरलेला नाही आहे. थोडंसं हे वरचं पीठ सुकत आलं की यावरती आपण थोडंसं तूप सोडणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल किंवा बटरही सोडू शकतात. एक साईड छान अशी भाजून झाली की उलटण्याने ही साईड थोडीशी मोकळी करायची आणि याला पूर्णपणे सुकण्याआधीच पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप जास्त सुकू द्यायचं नाही वरची साईड आणि असं थोडं ओलसर असतानाच आपण याला पलटी करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपलं हे धिरडं आपण पलटी करून घेतलेलं आहे आणि सगळे धिरडे छान असे पलटी करून झाले की त्यावरती आपण सॉस लावणार आहोत. हे पहा, तिसरं धिरडंही आपण पलटी करून घेतलेलं आहे. आता यावरती मी शेजवान सॉस लावते आहे. तर शेजवान चटणी माझ्याकडे रेडीमेड आहे, ती मी या ठिकाणी वापरते आहे. त्याचबरोबर यावर आपण थोडंसं मायोनीज घालणार आहोत. तर शेजवान सॉस आणि मायोनीज जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी टोमॅटो सॉस लावला तरीही चालणार आहे. आता हा नाष्टा मी माझ्या मुलाला टिफिनमध्ये देणार आहे, त्यामुळे यावरती मी सॉस आणि मायोनीज घालते आहे. जर तुम्हाला सॉस आणि मायोनीज आवडत नसेल तर तुम्ही नुसतेच हे धिरडे अल्टीपल्टी करून छान खमंग भाजले आणि हिरव्या चटणीसोबत, दाण्याच्या किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाल्ले तरीही अगदी अप्रतिम असे लागतात. तर या ठिकाणी हे सॉस मी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेत आणि सगळीकडे असे पसरवून घेते आहेत. हा पारंपरिक आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, पण मुलांना फॅन्सी पदार्थ फार आवडतात, त्यामुळे थोडासा फॅन्सी टच मी याला दिलेला आहे. तर सॉस लावून झालेला आहे आणि त्यावरती थोडंसं चीज मी किसून घेते आहे. तर सगळीकडनं व्यवस्थित असं चीज किसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यावर पनीर किसणार आहोत. चीज किसणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नुसतंच पनीर यावर किसू शकता. तुम्हाला जर चीज अवॉइड करायचं असेल तर तुम्ही चीज यावरती नाही घातलं तरीही चालणार आहे, पण मुलांना चीजचं फार अट्रॅक्शन असतं, त्यामुळे थोडंसं चीज यावर किसून घ्यायचं आहे. आणि चीज किसून झालं की हा पनीरचा क्यूब आहे आणि त्यानंतर मी यावरती पनीर किसून घेते आहे. तुम्ही चीज न टाकता नुसतं पनीरच यावरती किसून टाकलं तरीही छान लागणार आहे. हे बघा, सगळीकडनं पनीर टाकून झालेलं आहे. त्यानंतर यावर थोडीशी बारीक चिरलेली आता मी कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, मस्त अगदी सुंदर याचा असा लूक आलेला आहे आणि कोथिंबीर घातल्यावर तर अगदी अप्रतिम असं सुंदर असं हे धिरडं दिसतं आहे. हे पहा, सगळीकडनं कोथिंबीर घालून झाली आणि नंतर याला परत पलटी करायचं आहे आणि पनीर आणि चीज घातलेली साईड पण थोडीशी मध्यम आचेवरती आपण शेकून घेणार आहोत. हे बघा, गॅसची आच ही मध्यम ठेवायची, फुल गॅसवरती आपण हे शेकायचं नाही आहे. हे बघा, अगदी सुंदर अप्रतिम असा कलर ह्या नाश्त्याला तयार झालेला आहे. मुलं अगदी बघताच हा नाश्ता पटकन चट करतील इतका सुंदर असा हा लागतो. माझ्या मुलाला मी हा टिफिनमध्ये दिला होता, घरी आल्यावरही असाच नाश्ता परत करून दे अशी डिमांड त्याने केली होती. इतका अप्रतिम आणि सुंदर असा हा नाश्ता लागतो. तर तुम्ही घरी एकदा हा नाश्ता ट्राय करा, मुलांना टिफिनमध्ये देऊन बघा, मुलं अगदी आवडीने हा पदार्थ खातात. दिसायला जसा सुंदर आहे तसा टेस्टमध्ये अगदी बेस्ट आहे आणि शिवाय आपण यामध्ये डाळी वापरल्या आहे, त्यामुळे प्रोटीनने भरपूर असा हा पदार्थ तयार झालेला आहे. हा पदार्थ मी तूर डाळ आणि चणा डाळीचा तयार केला आहे. हाच काय तर या व्हिडिओमध्ये दाखवलेले तिघही पदार्थ मी तूर डाळ आणि चणा डाळीचे तयार केलेले आहेत. याऐवजी तुम्हाला दुसऱ्या डाळी यामध्ये ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, या पद्धतीने मी माझ्या मुलाला हा टिफिनमध्ये दोन भाग करून कट करून असा टिफिनमध्ये भरला होता. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तर तिसऱ्या प्रकारासाठी जे आपलं उरलेलं पीठ आहे ते पीठ आपण थोडंसं फेटून घ्यायचं आहे. छान असं फेटून झालं की आपण हे साईडला ठेवायचं आहे. आता एक मॅन्युअल चॉपर मी घेतलेला आहे, त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहे. 3 हिरव्या मिरच्या घालून झाल्यावर लसणाच्या 3 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे स्वीट कॉर्न मी घेतलेले आहेत, ते मी थोडेसे उकळवून घेतलेले आहेत.
एक वाटी स्वीटकॉर्न मी घेतलेले आहे, त्याचबरोबर अर्ध गाजर मी बारीक कापून यात घातलेला आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदा असा थोडासा जाडसर कापून या चॉपरमध्ये मी घालून घेतलेला आहे. आता या चॉपरमध्ये थोडंसं जाडसर आपण हे चॉप करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे मॅन्युअल चॉपर नसेल तर तुम्ही हे किसून घेऊ शकतात किंवा थोडंसं जाडसर तुम्ही हे मिक्सरमध्ये रिव्हर्स मोडवर बारीक करून घेऊ शकतात. हे बघा, अगदी मस्त सगळ्या भाज्या एकजीव झालेल्या आहेत आणि सुंदर अशा जाडसर आपल्या या चॉप करून झालेल्या आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकतात. तुम्हाला जशा आवडतील तशा भाज्या यामध्ये ॲड केल्या तरी चालतील किंवा पालक किंवा मेथीही तुम्ही यामध्ये घालू शकतात. थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घातली आहे आणि थोडंसं 3 ते 4 चमचे पाणी घालून घेतलं आहे. चवीपुरता मी साखर घातलेली आहे, चवीपुरता मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे या ठिकाणी मी मोवळं दही घातलेलं आहे. दही घालून झाल्यावर व्यवस्थित आपण याला एकत्र करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी बीटरने हे एकत्र करते, तुम्ही हाताने किंवा चमचा वापरून सुद्धा हे छान असं एकत्र करून घेऊ शकतात. चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक ते 1.5 मिनटं आपण याला छान असं फेटून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये अगदीच अर्धा चमचा या ठिकाणी मी इनो वापरलेला आहे. तुम्ही जर इनो नसेल वापरणार तर तुम्ही पाव चमचा या ठिकाणी खाण्याचा सोडा असतो तो वापरला तरी चालेल. आता अर्धा चमचा इनो घालून व्यवस्थित एका साईडने मी हे फेटून घेते आहे. आपलं बॅटर छान मिक्स करून झालेलं आहे. आता इडली पात्रामध्ये सगळीकडनं मी तेल लावून घेते आहे. सगळीकडनं छान असं तेल लावून झालं की आपण हे बॅटर थोडं थोडं करून ह्या इडली पात्रात घालायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळीकडनं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं बॅटर आपण यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही ढोकळ्यासारखं पूर्ण प्लेटमध्ये सुद्धा हे पीठ वाफवून घेऊ शकतात, पण ढोकळे लावताना एकच काळजी घ्यायची की हे पीठ फार अलवार असतं, कारण यामध्ये आपण तूरडाळ आणि चणा डाळीचा वापर केलेला आहे. त्याशिवाय त्यामध्ये भरपूर भाज्या आपण घातलेल्या आहेत, त्यामुळे मॉइश्चर या पिठामध्ये खूप जास्त असतं. त्यामुळे ढोकळ्यासारखं प्लेटमध्ये तुम्ही हे पीठ शिजवणार असाल तर अगदी बारीक असा थर याचा लावायचा आहे, खूप जाड असा थर लावू नका, नाहीतर हे ढोकळे व्यवस्थित शिजणार नाही. आता इडली पात्रामध्ये आपण अगदीच थोडं थोडं पीठ घालतो, त्यामुळे हे छान असे आतमध्येपर्यंत शिजून येतात आणि हा नाष्टा अगदी सुंदर तयार होतो. इडली पात्रामध्ये आपण सगळ्या प्लेट ठेवल्या आहेत आणि एक 10 मिनटं आपण हे वाफवून घेतलेले आहेत. हे बघा, अगदी मस्त हे फुलून आलेले आहेत. आता एक टूथपिक मी यामध्ये घालून बघते, अगदी क्लीन ही वरती आलेली आहे. याचा अर्थ आपला हा छान इडली ढोकळा तयार झालेला आहे. अगदी अप्रतिम सुंदर असा आपला हा इडली ढोकळा तयार झालेला आहे. आणि हा इडली ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यावरती या मोल्डमधनं मी वेगळा केलेला आहे. अगदी सहज तो वेगळा झालेला आहे आणि सुंदर असा फुललेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम असा आहे. दिसतो जसा सुंदर तसा टेस्टमध्ये एकदम बेस्ट असा हा ढोकळा आहे. अगदी सहज अलगद या इडली पात्रातनं हा ढोकळा वेगळा होतो आहे.
हा idli ढोकळा तुम्ही नाश्त्यासाठी करू शकतात किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तयार झालेला आहे. भरपूर प्रमाणात आपण यामध्ये भाज्या वापरलेल्या आहे, शिवाय डाळींचा यामध्ये आपण वापर केलेला आहे, त्यामुळे प्रोटीन्स आणि विटामिन्सने भरपूर असा हा पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. तर मुलं अगदी आवडून हा नाश्ता खातात. या ठिकाणी मी ही idli dhokla sauce आणि चिंचेच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी करून त्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात किंवा मुलांना टिफिनमध्ये सॉससोबत सुद्धा देऊ शकतात. हे बघा, अगदी अप्रतिम जाळीदार आणि सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही हा नाश्ता घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी, अगदी पौष्टिक, चविष्ट आणि झटपट होणारे हे तूरडाळ चणा डाळीचे तिघही पदार्थ तुम्हाला कसे वाटले जरूर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.